आजचे जे पत्रकार परिषद घेतलो, कशाबद्दल होती?
आज रोजी खऱ्या अर्थानं Udgir जळकोट तालुक्यामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत उदगीरमध्ये जवळपास 108 गावांना मंजुरी मिळाली, जळकोटमध्ये जवळपास 48 गावांना मंजुरी मिळाली. परंतु त्या ठिकाणी जलजीवन मिशन योजना ही देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या अत्यंत विश्वासातली योजना, सकारात्मक योजना आणि अत्यावश्यक योजनेचा या ठिकाणी बट्ट्याबोळ होताना दिसतोय. त्याबद्दल हे गांभीर्य लक्षात घेऊन आज त्या योजनेच्या नावाखाली मंजूर योजना दाखवून त्या ठिकाणी टंचाईग्रस्त भागांना टँकरसुद्धा दिलं जात नाही. ही अत्यंत खेदाची बाब लक्षात आल्यामुळे खरं तर 10 वर्षे मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करोडो रुपयाचा या ठिकाणी अपव्यय होताना, गैरव्यवहार होताना त्या ठिकाणी गावाच्या गावं पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहत आहेत. हे दुर्दैवी बाब लक्षात आल्यामुळं आज पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये या जलजीवन मिशनमध्ये झालेल्या गैरव्यवहाराबद्दल निश्चित रूपानं त्या गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यापासून न्याय मिळवून द्यावा या ठिकाणी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी सूचना करण्यात आलेली आहे. सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी पत्रव्यवहार करून त्या ठिकाणी सूचना केली जाईल आणि योग्य त्या पद्धतीनं पिण्याचं जर नियोजन व्यवस्थित जर नाही झालं तर निश्चित रूपानं रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जाईल आणि पिण्याच्या पाण्यासाठी सर्वतोपरी योजना कार्यान्वित करून घेण्यासाठी प्रयत्न केला जाईल. यासाठी आज
तर आजचं पिण्याचं पाणीचंच प्रश्न होतं, म्हणजे इतर जे आता चर्चा झालेली आहे इतर याचं, ते केव्हापासून सुरू करणार आहे?
निश्चितच पत्रकारांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करेल. मी यश आणि अपयश यामध्ये अपयश पचवणाऱ्यापैकी एक कार्यकर्ता आहे. प्रत्येकाला वाटतं की अपयश झाल्यानंतर एकमेकावर आरोप प्रत्यारोप करावे आणि ते करतात असं दिसून आलं, परंतु मी 10 वर्षे या ठिकाणी आमदार म्हणून काम केल्यामुळं मला यश आणि अपयशामध्ये फार खोलात न जाता या ठिकाणची निवडणूक कशी झाली हे मी नाही सांगत, तर अमेरिकासुद्धा रस्त्यावर उतरते की कशा पद्धतीने निवडणुका झाल्या. यामध्ये एकतरी खरेदी विक्री झाली नाहीतर चोरी झाली. अशा पद्धतीची जर निवडणूक झाली असेल तर मला त्याच्यात खंत वाटण्याची काही आवश्यकता नाही आहे. निश्चित रूपाने मी या ठिकाणी ज्या ज्या काही शासकीय योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून पैशाची वारेमाप लूट केली जात असेल, दलालाचं साम्राज्य त्या ठिकाणी वाढलं असेल आणि या ठिकाणी जर जनता या ठिकाणी त्या योजनेपासून वंचित राहत असेल तर निश्चित रूपानं अशा योजना कार्यान्वित करून घेण्यासाठी सुधाकर भालेराव आणि आमचे सर्व नेते मंडळी, पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आमच्या महिला प्रतिनिधी असतील, हे सर्वच रस्त्यावर उतरून आम्ही निश्चित रूपानं आंदोलन करू आणि जनतेला न्याय मिळवू. यामध्ये प्रामुख्यानं आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या पत्रकारांचं सुद्धा पत्रकार भवनामध्ये मोठ्या पद्धतीने भ्रष्टाचार होतोय, हे दुर्दैवी बाब आहे. अशा पद्धतीने जर पैशाचा जर दुरुपयोग केला जात असेल, अशा पद्धतीने जर जनतेसाठी जर सरकारी दवाखान्यामध्ये, उपजिल्हा रुग्णालयामध्ये औषधोपचार मिळत नसेल, रेफर हॉस्पिटल नावाने जर ते हॉस्पिटल जर नावारूपाला येत असेल, पेशंटला जर त्या ठिकाणी जर स्थानिक लेवलवर जर उपचार बरोबर मिळत नसेल, औषध उपचार मिळत नसेल, ही अत्यंत मोठी खंतजनक खंत या ठिकाणी निर्माण केली आणि मला त्या ठिकाणी निश्चित रूपाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. एवढंच नाही, निराधाराच्या योजनेच्या बाबतीमध्ये तहसीलदार असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, त्या ठिकाणी गावच्या बाबतीमध्ये BDO असतील, ह्यांच्याशी सगळ्यांशी संपर्क साधून, डॉक्टरशी संपर्क साधून कशा पद्धतीनं त्या ठिकाणी योजना सकारात्मक कार्यान्वित करता येईल यासाठी रस्त्यावर उतरून जर आंदोलन करायची वेळ आली तर निश्चित रूपाने हा सुधाकर भालेराव कार्यकर्ता म्हणून तुमच्यासाठी आवाज उठेल, एवढेच मी या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना मी वचनबद्ध राहील की येणाऱ्या काळामध्ये तुमचा आवाज हा सुधाकर भालेराव झाल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास आहे. धन्यवाद.